बायको, हे बघ राशन घेऊन आलोय, बघ बरोबर आणलंय का ते.
काय? लय भूषण मारून गेलते ना, बरोबर आणतो म्हणून आणलं असेल ना मग.
बघ ना तू मग बरोबर आहे का तर. बरोबर नसलं तेव्हा बोल, आता काय बोलायला लागले?
आता बघू देता का?
बघ ना मग.
आणि असं बडबड करतात.
मी याडा दिसलो का तुला? मी बरोबरच घेऊन येईल ना.
काय माहिती आणलंय कसं आणि काय नाही.
बरोबर आहे, बघ तू एकदा.
ते पोरीसाठी आणलंय का?
हो.
आणि गुलाबजामचा डबा कशाला आणलाय?
प्रिशाला खायला.
अजून दुखणं व्हायला का?
हा, तिला आवडतंय.
मग ते आणलं ते आणलं, मग हे वापस परत आणलंय बनवायचं काम.
हा तर मग बनव ना मग, तिथं किती महाग होता.
हो, जसं तुम्ही आता बनवून आणलंय तुम्हाला.
हो बघ बरोबर आणलंय का तर.
कसं गाठ मारून आणलं, हे गाठी खोलानं झालंय.
आता मग एकटा होतो ना गाडीवर, एकटा असल्यावर कसं काय जमल?
सोडा त्याला खाली. पडली प्रिशा.
बरोबर आणलं का नाही हे तेल आणि हे?
हे आणलं एवढं, आता ह्याच्यातलं बघू ना, मोठे मोठे सामान ह्याच्यात असेल ना.
बघ ना मग.
पीठ, तांदूळ बिंदूळ कुठे आहे?
ओपन कर ना लवकर.
आणि गुलाबजाम.
तू ओपन तर कर ना पहिलं, काय बडबड लावतीस नुसतं. दिसलं का पीठ आहे? किती आहे माहिती आहे का ते?
हे अजून किती आणले ते पॅकेट पॅकेट भेटत नाही गुलाबजामाचे.
अरे 2 पॅकेट आहेत. व्हील बरोबर आहे का?
हा. कपडे साबण कुठे?
बघ ना आतमध्ये असते ना. तांदूळ बस होते का?
हो.
बरोबर आहे का? हळदी आणि आंबारी.
पीठ अजून एक आहे का?
हा बघ ना, आणल्या का साबणी? पण लई साबणी साबणी करून राहिले.
लागतात ना साबणी घरात, 10 वेळा कोण दुकानात जात नाही तर.
बघ अजून काय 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 नसलं ते तू घेऊन ये.
मी काय नाही घेऊन बसले, तुम्हाला सांगितलं तुम्ही लय म्हणले मी एकटा आणतो जाऊन.
बघ तर काय राहिलं का? काय विसरलं का अजून?
मग अर्ध सामान आले, अर्ध सामान नाही चालू अजून.
तर किती मोठं आणलंय हे, काय सगळंच आहे.
तेलाची बॉटल कुठे डोक्याला लावायची, पावडरची बॉटल कुठे आहे?
तर ते एवढं तू घेऊन येऊ शकते ना.
मिरची पावडर नाही त्यामध्ये, जिरा नाही, मोहरी नाहीये.
आता तू घेऊन येऊ शकते ना रे.
काय घेऊन येऊ शकते मग? कशाला आणलं मग एवढं अर्धवट?
हा तर मला जेवढा
म्हणून म्हणत असते बायाला घेऊन जावं राशन भरायला.
तर डबल सुरू नको आता.
डबल सुरू नको मग हे काय अर्धवट राशन घेऊन बसू का आता?
आता घे काय ना होत.
घी काय नाही, जास परत आणायला.
तू एकटी होय.
मी नाही जाणार.
हो, नुसतं हेच आणलं उचलून उचलून 10-12, बाकी राशन सोडून.
तू घेऊन येणार आहे आता इथून जवळून दुकानातून.
हो ना.
बघ ना किती हजाराचं आहे, हे किती हजाराचं आहे? 3000चं आहे.
3000 पर्यंत गेलाय, पण अजून राशन राहिलं ना अर्ध.
मग? अरे, इथं बाजूला दुकान आहे ना पण आपल्या.
आणते आता 3000चं परत जाऊन मी.
3000चं नाही आणायची गरज, 200-300 रुपयाचं सामान विसरलं असं.
अर्ध्याच्या वर राशन आणलेलंच नाही तर आणावंच लागेल ना जाऊन.
अर्ध्याच्या वर आता हे 10.
रवा नाहीये, साबुदाणा नाहीये त्यामध्ये.
तेल बिल सगळंच तर आहे.
मीठ कुठे? बिना मिठाचं जेवण करणारच?
तू घेऊन ये जे बाकीचं राहिलं असेल तर बाबा, पण बडबड नको करू.
पुढच्या वेळेस सोबत घेऊन जात जा मग.
बर बरं माझी माय.
हो.